देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गॅरंटीची चर्चा सुरू असताना महाराष्ट्रात मात्र यावेळी मोदींचा करिश्मा फारसा चाललेला नाही. 2019मध्ये मोदींनी महाराष्ट्रात 9 प्रचारसभा घेतल्या होत्या. त्यावेळी महायुतीचे 41 उमेदवार निवडून आले. यावेळी मोदी गॅरंटीची चर्चा असताना आणि महाराष्ट्रात महायुतीला अनुकूल वातावरण असल्याची चर्चा असताना मोदींनी 2019च्या तुलनेत यंदा दुप्पट म्हणजे 18 प्रचारसभा घेतल्या. मुंबईत भव्य रोड शोही काढला. मात्र त्याचा संबंधित मतदारसंघातील जनतेवर फारसा प्रभाव पडलेला दिसत नाही. कारण या 18 मतदारसंघांपैकी फक्त 2च जागांवर भाजपला यश मिळालं. इतर 16 ठिकाणी महायुतीचे उमेदवार दणकून पराभूत झाले. दुसरीकडे राहुल गांधींनी घेतलेल्या 4 मतदारसंघातल्या काँग्रेसला 2 ठिकाणी विजय मिळाला. अमित शाह यांनी नांदेड, भंडारा, अकोला, अमरावती, रत्नागिरी, सांगली, जालना, धुळे, पालघर इथं सभा घेतल्या. त्यापैकी अकोला, रत्नागिरी आणि पालघर इथंच भाजप विजयी झाली. इतर ठिकाणी महाआघाडीनं यश मिळवलं. मोदींनी 8 एप्रिल रोजी चंद्रपूर इथं सुधीर मुनगंटीवार यांच्यासाठी प्रचारसभा घेतली. पण तिथे मुनगंटीवार काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांच्याकडून 2.5 लाख मतांनी पराभूत झाले. 10 एप्रिल रोजी रामटेकमध्ये शिंदे गटाच्या राजू पारवेंसाठी मोदींची सभा झाली. तिथं काँग्रेसचे श्यामसुंदर बर्वे विजयी झाले. वर्धा मतदारसंघात रामदास तडस यांच्यासाठी सभा घेतली. मात्र इथेही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अमर काळे विजयी झाले. नांदेडमध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यासाठी पंतप्रधानांनी सभा घेतली. अशोक चव्हाणांच्या नेतृत्वाचं कौतुक केलं. मात्र नांदेडकरांनी काँग्रेसचे वसंत चव्हाण विजयी केले. परभणीत 20 एप्रिल रोजी राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांच्यासाठी मोदींनी सभा घेत त्यांना छोटा भाऊ संबोधलं. पण उद्धव सेनेच्या संजय जाधवांनी तिथं मोदींच्या भावालाच घरचा रस्ता दाखवला. मोदींनी 30 एप्रिल रोजी म्हाडा, धाराशिव, लातूर इथं सभा घेतल्या. या तीनही ठिकाणी भाजप पराभूत झाली. 29 एप्रिल रोजी सातारा आणि पुणे आणि सोलापूरमध्ये 3 सभा घेतल्या होत्या. त्यात पुण्यात भाजपचे मुरलीधर मोहोळ, साताऱ्यात उदयनराजे हे 2 उमेदवार विजयी झाले. सोलापूरमध्ये मात्र काँग्रेसनं भाजपचा पराभव केला. 7 मे रोजी मोदींची अंबाजोगाईत सभा झाली. तिथंही भाजपच्या पंकजा मुंडे पराभूत झाल्या. मोदींनी 17 मे रोजी दक्षिण मुंबईत सभा घेतली. तिथं उद्धव सेनेचे अनिल देसाई विजयी झाले. तर 15 मे रोजी मुंबईत रोड शो झाला. या उत्तर पूर्व मुंबईतून उद्धव सेनेचे संजय दीना पाटील विजयी झाले आहेत. मोदींनी आपल्या सभेत शरद पवार, उद्धव ठाकरेंवर प्रखर टीका केली. शरद पवारांचा उल्लेख भटकती आत्मा म्हणून केला. त्यामुळं पवारप्रेमी जनतेत संताप व्यक्त झाला. तसंच काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी युतीसोबत यावं असं बोलून मोदींनी संभ्रम निर्माण केला. त्यांच्या या वक्तव्यानं महायुतीच्या नेत्यांच्याही भुवया उंचावल्या. काही ठिकाणी मुस्लिम समाजाविरोधात प्रखर वक्तव्य करून जिथे कुठे या समाजाचा महायुतीला पाठिंबा मिळणार होता तिथेही आशा मोदींच्या या कृतीमुळे संपुष्टात आली. पंकजा मुंडेंसाठी अंबाजोगाईत घेतलेल्या सभेत हा प्रकार घडला. त्यामुळं अगदी काठावर पराभूत झालेल्या पंकजा समर्थकांना मोठं दुःख झालंय. कदाचित मोदींनी इथे मुस्लिमांना दुखावलं नसतं तर काही मुस्लिमांनी पंकजाताईंना पाठिंबा दिला असता आणि त्या निवडून आल्या असत्या, अशा प्रतिक्रिया आता व्यक्त होत आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांनी भंडारा, अमरावती, सोलापूर, पुणे या ४ ठिकाणी सभा घेतल्या. त्यापैकी अमरावती, सोलापूर आणि भंडाऱ्यात काँग्रेसचा विजय झाला. फक्त पुण्यात काँग्रेस पराभूत झाली. काँग्रेसच्या राष्ट्रीय सचिव प्रियंका गांधी यांनी सभा घेतलेल्या लातूर आणि नंदुरबार या दोन्ही ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात 115 सभा घेतल्या, पण भाजपचे फक्त 9 आणि महायुतीचे 17 उमेदवारच निवडून आणू शकले. मराठा आंदोलनाचा प्रभाव असलेल्या बीडसारख्या मतदारसंघात तर फडणवीस फिरकलेच नाही. उद्धव ठाकरेंनी 30 तर शरद पवारांनी 60हून अधिक सभा घेतल्या. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी 105हून अधिक सभा घेतल्या. या सर्वांच्या मेहनतीला चांगले यश मिळालं. त्यांच्या कष्टामुळेच महायुतीला 30हून अधिक जागा मिळू शकल्या आणि गलितगात्र झालेल्या तिन्ही पक्षातील कार्यकर्त्यांना नवऊर्जाही मिळाली. त्याचा उपयोग विधानसभेसाठी महाआघाडीला निश्चित होईल असं मानलं जातंय.